अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस आनंदात आणि सुखात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, श्री गिरनार परिक्रमा कशी करावी, गिरनार गुरु शिखर ज्या ठिकाणी दत्तात्रेयांचा अक्षय असं त्यांचं ते निवासस्थान आहे, गिरनार गुरु शिखर याविषयीचे अतिशय छान आणि सविस्तर माहितीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत. तर कृपया ज्यांना गिरनार या ठिकाणी जायचं असेल त्यांनी ते व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण मी त्यात अगदी लहान सहान गोष्टी देखील सांगितलेल्या आहेत. कारण आम्ही जेव्हा गिरनारला गेलेलो त्यावेळेला आम्हाला जे अनुभव आले किंवा ज्या पद्धतीने आपण काळजी घ्यायला हवी ते सर्व काही मी त्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. आणि गिरनारविषयी म्हणजेच गिरनार गुरु शिखर या ठिकाणी जेव्हा आपण दत्तचरणांच्या दर्शनाला जातो तर दहा हजार पायरींचा टप्पा आहे तो आपल्याला पूर्ण करायचा असतो. आणि ज्या वेळेला दहा हजार पायरी आपण चढून जात असतो तेव्हा मध्ये कुठली कुठली मंदिरं येतात किंवा दहा हजार पायरींचा टप्पा पार करत असताना कोणती काळजी घ्यायची आहे, कोणत्या वस्तू घेऊन जायच्या आहेत, सर्व काही सविस्तर माहितीचे व्हिडिओ आहेत. तुम्हाला जायचं असेल तर कृपया व्हिडिओ पहा, म्हणजे नक्कीच तुम्हाला त्याची मदत होऊ शकते. तर पहा, आता गिरनार गुरुशिखर विषयी नाही तर आपण आता गिरनार परिक्रमेविषयी बोलणार आहोत. तर याच्यातला फरक लक्षात घ्या. दत्त म्हणजेच गिरनार गुरुशिखरवर दत्तात्रयांच्या चरणपादुकांचं दर्शन घ्यायला जेव्हा जातो त्यावेळेला दहा हजार पायरी चढून आपल्याला जायचं असतं. पण ते आपण दत्तात्रयांचं गिरनार गुरुशिखरवर त्यांचं दर्शन घेतो आणि गिरनार परिक्रमा म्हणजेच गिरनार हा जो पर्वत आहे तर गिरनार पर्वत उजव्या हाताला ठेवून त्याला प्रदक्षिणा घालणे यालाच आपण परिक्रमा म्हणत असतो. तर पहा, तुमच्या लक्षात आलंच असेल की गिरनार परिक्रमा म्हणजे गिरनार जो पर्वत आहे, गिर पर्वत आहे, तर गिर जंगल आहे त्याच्यातून आपल्याला परिक्रमा करायची असते. म्हणजेच गिरनार पर्वत जो तुम्हाला दिसतो तर त्या पर्वताला आपल्याला प्रदक्षिणा करायची असते आणि तो आपल्या उजव्या हाताला असेल अशा पद्धतीने आपण त्याला प्रदक्षिणा करणे म्हणजेच गिरनार परिक्रमा असं म्हटलं जातं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की गिरनार परिक्रमा ही फक्त वर्षातून एकाच वेळी होत असते आणि ती देखील कार्तिक पौर्णिमेच्या अगोदर जे चार ते पाच दिवस असतात ते पाच दिवसांमध्येच गिरनार परिक्रमा होत असते. म्हणजेच कार्तिक महिन्यातील जी त्रिपुरारी पौर्णिमा असते त्याला आपण कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणत असतो. त्याच्या पाच दिवस आधी फक्त ही गिरनार परिक्रमा होत असते. पण इतर वेळेला तुम्ही जर गिरनार गुरुशिखरावर दत्तात्रयांच्या चरण पादुका आहेत त्यांचं दर्शन घ्यायला तुम्ही कधीही आणि कोणत्याही दिवशी जाऊ शकतात. फक्त परिक्रमा ही कार्तिक महिन्यातच होत असते आणि ती देखील फक्त पाच दिवस होत असते, हे अगोदर लक्षात घ्या. कारण ह्या दोघंही गोष्टी जवळपास सारख्याच वाटतात, जे नवीन असतात त्यांच्या लक्षात येत नाही, म्हणून मी ते सविस्तर सांगितलेलं आहे. तर आता पहा की गिरनार परिक्रमा आणि गिरनार गुरुशिखर यातला जो फरक आहे तो तुमच्या लक्षात आलाच असेल. तर आता पहा की पुरातन काळापासून ही जी परिक्रमा आहे ती चालू आहे, म्हणजेच गिरनार परिक्रमा ही फक्त आत्ताच त्याची सुरुवात झालेली आहे असं मुळीच नाहीये. तर गिरनारच्या भोवती संपूर्ण असं जंगल आहे जे सध्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिपत्याखाली असतं आणि फक्त वर्षभर आपल्याला या जंगलात प्रवेश मिळत नाही. वर्षभर ह्या जंगलात आपण जाऊ शकत नाही. फक्त या परिक्रमेच्या कालावधीत पाच दिवस सर्वांसाठी प्रवेश मिळतो. आणि या जंगलात अगदी मुंगी विंचूपासून ते सिंहापर्यंत असे लहानांपासून तर अतिशय मोठमोठे भरपूर असे प्राणी आहेत. पण या पाच दिवसात दत्तकृपेने हे प्राणी आपल्याला काहीही त्रास देत नाहीत. ही दत्तगुरूंचीच कृपा आणि दत्तात्रयांचीच लीला आहे. तर पहा, देव आणि त्यांचे गण हे सुद्धा या कालावधीत परिक्रमेसाठी येतात आणि परिक्रमा करतात अशी आख्यायिका आहे. आणि कळत नकळत घडलेल्या अनेक पापांची मुक्ती ही परिक्रमा केली असता मिळते. म्हणजेच जे काही आपण पापकर्म आपल्या हातून चुकून झालेले असतील त्यांचं देखील आपण ह्या ठिकाणी पापातून मुक्तता होत असते. आणि त्याचबरोबर पहा की प्रचंड संख्येने या ठिकाणी दत्तभक्त हे परिक्रमा करत असतात. म्हणजे वर्षभरातून फक्त कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या पाच दिवस आधी ही परिक्रमा सुरू होते. तर त्या संपूर्ण पाच दिवसात या ठिकाणी खूप जास्त अतिशय प्रचंड प्रमाणात गर्दी असते. आणि म्हणूनच जेव्हाही तुम्ही येतील तर काळजीपूर्वक यायचं आहे. म्हणजेच काय की जे काही आपल्याला जे लागणाऱ्या वस्तू आहेत, जसं की मेडिसिन वगैरे असतील, अजून काही तुम्हाला गोष्टी लागत असतील तर त्या पाण्याची बॉटल वगैरे ह्या लहान सहान गोष्टी आपण सोबत असू द्यायच्या आहेत, ज्या आपल्याला अत्यंत गरजेच्या आहेत. आणि ज्या वेळेला ही परिक्रमा असते तर अगदी पंधरा ते वीस लाखापर्यंत लोक पाच दिवसांमध्ये परिक्रमा करतात असं देखील म्हटलं जातं. आणि परिक्रमा ही प्रत्येक वर्षी होत असते. फक्त ज्या वेळेला कोरोना चालू होता तर तेव्हा फक्त ते दोन तीन वर्ष परिक्रमा बंद होती, पण इतर वेळेला परिक्रमा ही दरवर्षी नित्यनियमाने होत असते. तर पहा, जेव्हा ही परिक्रमा असते तर आपल्यासारख्या सामान्य माणसांपासून ते साधू संत आणि देवसुद्धा ही परिक्रमा करत असतात. एवढं मोठं असं प्रचंड असं याचं महत्त्व आहे आणि म्हणूनच गिरनार परिक्रमा खूप महत्त्वाची आहे. गिरनार परिक्रमा केल्यामुळे आपल्याला जे काही ते साधू संत देव हे परि परिक्रमा करत असतात तर त्यांचाही आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्याचबरोबर परिक्रमा करताना अतिशय सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी अजून आहे आपल्या चॅनलवर, तो देखील तुम्ही पहा. यात मी फक्त आणि फक्त परिक्रमेविषयी सांगते. तर परिक्रमा केल्यामुळे आपल्या हातून जे काही पापकर्म झाले असतील किंवा जे काही आपल्या पा म्हणजे प्रारब्धात जे काही दोष असतील ते देखील याच्याने नाहीसे होतात, कारण पूर्वसंचित पापकर्माचा देखील नाश होत असतो आणि म्हणूनच परिक्रमा करणं खूप महत्त्वाचं असतं. पण अजून महत्त्वाची गोष्ट की परिक्रमा करताना फक्त एन्जॉय म्हणून न करता आपण दत्तभक्त आहोत तर आपल्या मनात दत्तात्रयांचं नामस्मरण हे अखंड अविरतपणे चालू असायला हवं, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रत्येकाची जशी श्रद्धा असते, जसा भाव असतो त्याप्रमाणे परमेश्वर आपल्याला त्याचं फळ देत असतो, हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. म्हणून परिक्रमा करताना देखील आपण त्याचा आनंद घेत असतानाच आपल्या मनामध्ये सतत नामस्मरण देखील चालू ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण परिक्रमा करत असतो तर सत्पुरुषांचंही आपल्याला दर्शन आणि आशीर्वाद मिळत असतं. त्याचबरोबर पहा की गिरनार परिक्रमेचा जो मार्ग आहे तर हा पूर्णपणे जंगलातून जातो आणि तीन डोंगर चढणे आणि उतरणे, त्यात तीव्र असा चढ आणि अति तीव्र असा उतार असे स्वरूप असतं. रस्त्यात कुठेही धर्मशाळा नाही किंवा कुठेही झोपी जाण्यासाठी तुम्हाला गादी किंवा उशी अशा पद्धतीचं मिळत नाही आणि पाणी पिण्यासाठी नळ नाही किंवा खाण्यासाठी हॉटेल किंवा चार चारही बाजूंनी या ठिकाणी अतिशय घनघोर असं जंगल आहे. उंच उंच अशी झाडे आहेत, झावळ्या आहेत, मोठमोठाले वृक्ष आहेत आणि यामधूनच दत्तभक्त परिक्रमा करत असतात. तर ही परिक्रमा कार्तिक एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा या पाच दिवसात करतात, जसं मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. तर पहा, घनदाट जंगलातून जाणारा हा मार्ग आहे आणि काटे कुटे दगडे यांनी घेरलेला आहे. पण परिक्रमा मार्गावर कसल्याही सुविधा नसताना देखील अतिशय श्रद्धेने भक्त मंडळी उत्साहाने आणि पूर्ण विश्वासाने, श्रद्धेने आणि भक्तीने हा मार्ग सोपा कर करत असतात. तर पहा, परिक्रमेला सुरुवात झाल्यावर अगदी बारा किलोमीटरवर जिना बाबा की मढी हे स्थान येतं. लक्षात घ्या, परिक्रमा जेव्हा आपण सुरुवात करत असतो तर परिक्रमेला सुरुवात केल्यानंतर बारा किलोमीटरवर जिना बाबा की मढी हे स्थान येतं. तर मागील शतकात गिरनार येथे जिना बाबा नावाचे अवलिया होऊन गेले. त्यांची एक चिलीम आहे आणि अद्यापही तिथे ती चिलीम पाहायला मिळते. तर त्या चिलमीतून ते आत बाहेर करत होते असे म्हटलं जातं. तर यांची समाधी व धुनी येथे आहे.
तर येथे परिक्रमावासींसाठी गरमागरम भोजन या संस्थांतर्फे उपलब्ध असतं. म्हणजेच परिक्रमेला सुरुवात केल्यानंतर बारा किलोमीटर चालून गेल्यानंतर तुम्हाला जे जिना बाबा की मढी आहे त्या ठिकाणी तुम्हाला जेवणाची सोय होऊ शकते. पण त्या ठिकाणी देखील लंगर असतो, तर तिथे तुम्ही जरूर प्रसाद घेऊ शकतात. तर आणि विशेष म्हणजे पहा की त्या ठिकाणी अतिशय जे काही परिक्रमावासी आहेत तर त्यांच्यासाठी गरमागरम असं भोजन या संस्थांतर्फे दिलं जातं आणि शेकडो तरुण यासाठी अगदी विना मोबदला राबत असतात. तर त्याचबरोबर थोडे पुढे छोटीशी अशी नदी लागते आणि सरनो नावाची ती नदी आहे, तर त्यात बरेच जण स्नान देखील करतात. तिथून पुढे आठ किलोमीटरवर मालवेला हे स्थान लागतं. तर मालवेला येथे आंब्याची अनेक झाडे आहेत. तर गिरनार पर्वताचा हा मध्यभाग आहे, म्हणजेच मालवेल हा गिरनार पर्वताचा जी परिक्रमा असते त्याचा मध्यभाग म्हटला जातो. तिथून पुढे आठ किलोमीटरवर बोरदेवीचे स्थान येते. तर अतिशय रमणीय असं हे स्थान आहे, त्याला बोरदेवी ह्या त्या ठिकाणाचं नाव आहे, बोरदेवी. तर विग्रह आणि मंदिर दोन्ही नितांत असे सुंदर आहेत, अतिशय सुंदर असे हे मंदिर आहे. तर परिक्रमेतील शेवटचा टप्पा हा बोरदेवी ते तलेटी हा मार्ग परिक्रमावासींसाठी अतिशय सरळ आहे. तर तलेटी म्हणजेच गिरनार पर्वताच्या पहिल्या पायरीजवळ आल्यावर ही परिक्रमा पूर्ण होते. तुम्हाला माहीतच असेल की तलेटीलाच गिरनार गुरुशिखरला चढायला आपण सुरुवात करत असतो. तर गिरनार गुरुशिखराच्या पहिली पायरी जेव्हा येते त्यावेळेला आपलं आपण त्या पहिल्या पायरीला नमस्कार करायचा. त्या ठिकाणी आपली जी परिक्रमा आपण सुरू केलेली होती ती दत्तकृपेने अतिशय छान अशी आनंदात, उत्साहात, संपूर्ण भक्तिमय वातावरणात ती पूर्ण होते. तर अशा पद्धतीने आपल्याला ही परिक्रमा पूर्ण करायची असते. तर एकूण अडोतीस किलोमीटर अंतर आहे, म्हणजेच अडोतीस किलोमीटरचा हा जो रस्ता आहे तर तो आपण चालत जायचा आहे आणि त्या ठिकाणी काठी मिळते ती घ्यायला मात्र विसरायचं नाही. कारण जेव्हाही आता जे दत्तभक्त आहेत की जे गिरनारला गेलेले आहेत त्यांना माहीतच असेल, जेव्हा आपण गिरनार गुरुशिखर चढायला सुरुवात करतो त्या ठिकाणी आपल्याला बऱ्याच तिथे ज्या बांबूच्या काठ्या मिळतात त्या आपण जरूर घ्यायच्या आहेत. त्याच पद्धतीने परिक्रमा करत असताना देखील त्या ठिकाणी बांबूच्या काठ्या सहज उपलब्ध होत असतात, घरून आणायची आवश्यकता नसते.
तर त्या ठिकाणी जे काही मूल्य असेल त्यांचं ते द्यायचं आहे आणि आपण तिथून बांबूची काठी ही आपल्या सोबत घ्यायची आहे. तर ती अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने काठी घ्यायची आहे, कारण पुढे चढ आणि उतार येत असतात, तर अशा वेळेला आपल्याला त्याची मदत होऊ शकते. तर पहा, जेव्हाही तुम्ही गिरनार परिक्रमेसाठी जातील त्यावेळेला तुमच्याजवळ एखादी छान अशी लहानशी तरी सॅक असायला हवी की त्यात तुम्ही पाणी किंवा खडीसाखर असेल किंवा भीमसेनी कापूर असेल अशा पद्धतीचं किंवा जे काही तुम्हाला रस्त्यात खाता येईल अशा पद्धतीचं थोडं तरी आपल्या जवळ ठेवायचं आहे की जेणेकरून तुम्हाला जर समजा भूक लागली किंवा तुमच्यासोबत कोणी असेल किंवा इतर व्यक्तींना कसली गरज पडली, पाणी असेल किंवा काही खाण्याचा पदार्थ असेल, म्हणजे का खाण्याचा पदार्थ म्हणजे जे सुकं असतं अशा पद्धतीने तुम्ही चिवडा वगैरे किंवा अजून काही असेल बिस्किट वगैरे फरसाण अशा पद्धतीचं किंवा ड्रायफ्रूट्स असतील, जे तुम्हाला जमेल ते तुम्ही सोबत ठेवायचं आहे की जेणेकरून तुम्हाला स्वतःला गरज भासली तर तुम्ही देखील खाऊ शकतात किंवा इतरांना गरज भासली तर तुम्ही त्यांना देखील ते देऊ शकतात. त्याचबरोबर जर समजा तुमच्या, जसं मी अगोदरच सांगितलं, कुठल्या जर औषधी चालू असतील त्या देखील सोबत असू द्यायच्या आहेत. त्याचबरोबर परिक्रमा करत असताना देखील ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे तर अशांनी जे नी कॅप मिळतात ते देखील सोबत असू द्यावे की जेणेकरून गरज भासली तर त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. त्याचबरोबर स्कार्फ असेल किंवा टोपी असेल अशा पद्धतीचंही ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की त्यावेळेला समजा ऊन असेल तुम्ही तुमचा चष्मा किंवा गॉगल्स वगैरे अशा पद्धतीनेही घेऊन जाऊ शकतात. आणि अजून महत्त्वाची गोष्ट की जेव्हा आपण परिक्रमा करत असतो तर त्यावेळेला समोरच्या व्यक्तीला जर गरज असेल तर त्या व्यक्तीला ती आपली ओळखीची असेल नसेल, आपल्या ग्रुपमधली असेल नसेल तरी देखील आपण तिला मदत करायची आहे. कारण काही वेळेला गर्दी खूप जास्त असते, त्यामुळे कोणाला त्रास होऊ शकतो, तर त्यावेळेला आपण आपल्या परीने मदत करायची आहे. आणि प्रत्येकाने जो कोणी गिरनार परिक्रमेला जात असेल त्याने ही गोष्ट लक्षातच असू द्यायची की त्या ठिकाणी खूप जास्त गर्दी असते हे लक्षात घ्या. त्यानंतर की गिरनार परिक्रमा करताना त्या ठिकाणी डोली किंवा गाडी किंवा काय अशा कुठल्याही पद्धतीचं साधन उपलब्ध नसतं किंवा ते त्या ठिकाणी शक्यच नाहीये, म्हणून आपल्याला परिक्रमा ही चालतच करावी लागते, ती आपण पायीच आपल्याला ती करावी लागते. म्हणून जर तुम्हाला सहज शक्य होत असेल तर जरूर करा. आणि जर काही कारणं असतील म्हणजे की जर शक्य नसेल तर हरकत नाही, तुम्ही परिक्रमा करण्याऐवजी दत्तात्रयांच्या दर्शनाला गुरु शिखरावर दर्शनाला जाऊ शकतात. असं मी का सांगितलं, कारण समजा परिक्रमा करणं शक्य नसेल तर तुम्ही दत्तात्रयांच्या दर्शनाला जरूर जा, कारण त्या ठिकाणी सुरुवातीपासून म्हणजेच अगदी पहिल्या पायरीपासून तर पाच हजार पायरींपर्यंत रोपवे आहे. त्या ठिकाणी तुम्ही अगदी सात ते आठ मिनिटात तुम्ही पोहोचतात, म्हणून तुम्ही रोपवेने जाऊ शकतात. आणि त्याच्या पुढे जर समजा तुम्हाला चालायला शक्य नसेल तरी देखील हरकत नाही. काहींना गुडघ्यांचे प्रॉब्लेम असतील किंवा श्वसनाचे त्रास असतील तरी देखील तुम्ही गिरनारवर गिर जे गुरुशिखर आहे त्या ठिकाणी दर्शनाला जाऊ शकतात, कारण पाच हजार पायरींपर्यंत रोपवेने जायचं आहे आणि त्याच्या पुढे तुम्ही जे काही डोलीवाले असतात तर डोली ठरवून घ्यायची आहे आणि तुम्ही डोलीमध्ये बसून देखील दत्तात्रयांच्या चरणपादुकांच्या दर्शनाला तुम्ही जाऊ शकतात. म्हणजे हा अतिशय छान असा मर म्हणजे जो काही पर्याय आहे तो तुमच्यासाठी उपलब्ध आहे. जर काही वेळेला आपली इच्छा असूनही आपण जर गिरनार परिक्रमा करू शकत नसतील तर मग तुम्ही गिरनारला आल्यानंतर अशा पद्धतीने गिरनार गुरुशिखरावर दत्तात्रयांच्या चरणपादुकांचं दर्शन जरूर घेऊ शकतात. तर अशा पद्धतीची ही माहिती होती. जर तुम्हाला आवडली असेल तर जरूर तुम्ही लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर अजून महत्त्वाची गोष्ट, गिरनार परिक्रमा आणि गिरनार गुरुशिखराविषयीचे अजून बरेच व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत, ते जरूर पहा. नक्कीच तुम्हाला त्याची थोडी तरी मदत होऊ शकते असं मला तरी वाटतं. त्याचबरोबर पहा की जेव्हाही तुम्ही परिक्रमेला सुरुवात करणार असतील तर शक्यतोवर आपण परिक्रमेला सुरुवात ही पहाटे पाचला करायची आहे. म्हणजेच पहाटे पाचला निघून आपण संध्याकाळी सात वाजेपर्यंत ही परिक्रमा जवळपास पूर्ण होत असते. आणि ते देखील जे काही चालण्याचा स्पीड आहे त्याच्यावर ते अवलंबून आहे. तर काही जण अगदी दोन दिवसात देखील करतात. पण पहा की ज्यांना परिक्रमेमध्ये मुक्कामाला थांबायचं असेल, जंगलात देखील बरेच जण राहतात, कारण जंगलात गिरनार जो पर्वत आहे किंवा जे गीर जंगल आहे त्यात रात्रीचा मुक्काम करण्याने देखील अनंत पुण्याची प्राप्ती होत असते. आणि म्हणूनच बऱ्याच दत्तभक्तांना त्या ठिकाणी मुक्कामाला थांबून तिथला जो काही देवी देवतांचा सहवास आहे, त्यांचा आशीर्वाद आहे आणि तिथलं निसर्ग सौंदर्य जे आहे त्याचा अनुभव घ्यायचा असतो, म्हणून बरेच जण त्या ठिकाणी मुक्कामाला देखील थांबत असतात. पण ज्या वेळेला तुम्ही मुक्कामाला जातील तर स्वतःचं अंथरूण आणि पांघरूण सोबत घेऊन जायचं आहे. तिथे कुठल्याही पद्धतीचं तुम्हाला काहीही मिळणार नाही, म्हणून तुम्ही त्या जर जायचं असेल आणि मुक्कामाला थांबणार असतील तर ग्रुपमधले अजून कोणी सोबत असतील तर अशा पद्धतीने तुम्ही थांबू शकतात. आणि त्याविषयी तिथे गिरनारमध्ये गेल्यानंतर देखील तुम्ही जेव्हा परिक्रमा करतील तिथे तुम्ही चौकशी करून मुक्कामाला देखील थांबू शकतात. त्यानंतर की ही जी परिक्रमा आहे तर ही अडोतीस किलोमीटरची आहे, म्हणून आपण पहाटे पाचला सुरुवात केली तर सात वाजेपर्यंत जवळपास ती पूर्ण होते. आणि तिथे स्थानिक जे भक्तजन आहेत तर ते अगदी चार दिवस ते परिक्रमेत असतात आणि एक रात्र तरी जंगलात मुक्काम अवश्य करावा असं म्हटलं जातं, तेव्हा ती परिक्रमा परिपूर्ण होते. म्हणून शक्य असेल तर तुम्ही जंगलात मुक्काम करायची इच्छा असेल तर तुम्ही करू शकतात. तर अशी ही माहिती होती आणि माझ्या परीने मी जवळपास सर्व सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की जे मला माहीत आहे तेच मी तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. कारण जेव्हा आपण परिक्रमेला जातो किंवा गिरनारला जातो त्यावेळेला पहिल्यांदा जेव्हा जातो तर आपल्याला खूप टेन्शन येत असतं, खूप काळजी वाटत असते. जी काही परिक्रमा आहे किंवा गिरनार यात्रा आहे तर ती आपली कशी होईल किंवा अनेक आपल्या मनात विचार असतात की सर्व व्यवस्थित होईल किंवा नाही. म्हणून मी बरेच व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही जरूर पहा आणि मला पूर्ण विश्वास आहे की त्या माहितीचा तुम्हाला उपयोग नक्कीच होऊ शकतो. पुन्हा एकदा थोडक्यात सांगते की पहा, परिक्रमा ही अडतीस किलोमीटरची आहे. त्यात बारा किलोमीटरवर जिना बाबा की मढी हे स्थान येतं, तिथून आठ किलोमीटरवर महाकाली मंदिर आणि मालवेला हे येतं, तिथून नऊ किलोमीटरवर भोरदेवी आहे, त्या ठिकाणाहून नऊ किलोमीटरवर गिरनारची पहिली पायरी येते आणि ते आपण त्या ठिकाणी गेट येतं. तर अशा पद्धतीने ही गिरनार परिक्रमा केली जाते. जर तुम्ही गिरनार परिक्रमा कधीही केली नसेल तर एकदा जरूर करावी, कारण असं म्हटलं जातं तीन गिरनार परिक्रमा केल्या तर आपल्याला कैलास मानसरोवर वर गेल्याचं जे पुण्य मिळत असतं ते आपल्याला मिळतं. म्हणून गिरनार परिक्रमा जरूर करावी. नसेल शक्य तीन वेळा तर एक वेळा तरी गिरनार परिक्रमा जरूर करा आणि त्याचा जो काही आध्यात्मिक अनुभूती आहे ती जरूर मिळवा. तर अशी ही माहिती होती. आवडली असेल तर इतरांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. श्री गुरुदेव दत्त. जय गिरनारी.